कहाणी मंगळागौरीची. एक आटपाट नगर होतं. तिथे एक वाणी राहत होता. त्याला काही मुलगा नव्हता. त्यांच्याच घरी एक गोसावी येई, अल्लख म्हणून पुकार करी. वाण्याची बायको भिक्षा आणी. निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही म्हणून हात चालता होई. ही गोष्ट तिने नवऱ्याला सांगितली. त्यानं तिला युक्ती सांगितली. दाराच्या आड लपून बैस, अल्लख म्हणताच सुवर्णाची भिक्षा घाल. अशी भिक्षा झोळीत घातली. बोवाचा नेम टळला, नेम मोडला. बाईवर फार रागावला. मूल बाळ होणार नाही असा शाप दिला. तिनं त्याचे पाय धरले. बुवांनी उशाप दिला. बुवा म्हणाले, आपल्या नवऱ्याला सांग, निळ्या घोड्यावर बस, निळी वस्त्र नेस, रानात जा. जिथं घोडा अडेल तिथं खण, देवीचं देऊळ लागेल, तिची प्रार्थना कर, तुला पुत्र देईल. असं सांगून बुवा चालता झाला. तिनं आपल्या पतीला सांगितलं. वाणी रानात गेला. घोडा अडला, तिथं खणलं, देवीचं देऊळ लागलं. सुवर्णाचं देऊळ आहे, हिरेजडितांचे खांब आहेत, माणकांचे कळस आहेत, आत देवीची मूर्ती आहे. मनोभावे पूजा केली. त्याला देवी प्रसन्न झाली. वर माग म्हणाली. घरदारं आहेत, गुरंढोरं आहेत, धनद्रव्य आहे, पण पोटी पुत्र नाही म्हणून दुःख आहे. देवी म्हणाली, तुला संततीचं सुख नाही, मी प्रसन्न झाले आहे. तुला वर देते. अल्पायुषी पुत्र घेतलास तर गुणी मिळेल, दीर्घायुषी घेतलास तर जन्मांध होईल, कन्या घेतलीस तर बालविधवा होईल. इच्छा असेल ते मागून घे. त्यानं अल्पायुषी पुत्र मागितला. देवीनं सांगितलं, माझ्या मागच्या बाजूस जा, तिथं एक गणपती आहे, त्याच्या मागं एक आंब्याचं झाड आहे. गणपतीच्या दोनदावर पाय दे, एक फळ घे, घरी जाऊन बायकोला खाऊ घाल, म्हणजे तुझा कार्यभाग होईल. नंतर देवी अदृश्य झाली. नंतर तो देवीच्या मागं गेला. गणपतीच्या दोनदावर पाय दिला, झाडावर चढला, पोटभर आंबे खाल्ले, मोठभर घरी नेण्याकरिता घेतले. खाली उतरून पाहतो तो आपल्या मोटेत एकच आंबा आहे. असं चार पाच वेळा झालं. गणपतीला त्रास झाला. त्यानं सांगितलं, तुझ्या नशिबी एकच फळ आहे. फळ घेऊन घरी आला. बायकोला खाऊ घातलं. ती गरोदर राहिली. दिवसामासी गर्भ वाढू लागला. नवमास पूर्ण झाले. वाण्याची बायको बाळंतीण झाली. मुलगा झाला. उभयतांना आनंद झाला. दिवसामासी वाढू लागला. आठव्या वर्षी मुंज केली. दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली.
काशी यात्रेशिवाय लग्न करणं नाही असा माझा नवस आहे, असा जबाब दिला. काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेला पाठविलं. मामा भाचे काशीस जाऊ लागले. जाता जाता काय झालं? वाटेत एक नगर लागलं. तिथं काही मुली खेळत होत्या. त्यात एकमेकींचं भांडण लागलं. एक गोरी भुरकी मुलगी होती. तिला दुसरी मुलगी म्हणू लागली, काय रांडवाड आहे? तेव्हा ती मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचं व्रत करते. आमच्या कुळवंशामध्ये कोणी रांड होणार नाही. मग मी तर तिची मुलगी आहे. हे भाषण मामांनी ऐकलं. त्यांच्या मनात आलं, हिच्याशी आपल्या भाच्याचं लगीन करावं म्हणजे हा दीर्घायुषी होईल. परंतु हे घडावं कसं? त्या दिवशी त्यांनी मुक्काम केला. इकडे काय झालं? त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या वेळेला नवरा मुलगा मांदा झाला. मुलाचे आईबापास पंचायत पडली. पुढं कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल, त्याला पुढं करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा शोधू लागले. तेव्हा मामा भाचे दृष्टीस पडले. मामांपासून भाच्यास नेले. गोरज लग्न लावलं. उभयतांना गौरीहारापाशी निजविलं. दोघे झोपी गेली. मुलीला देवानं दृष्टांत दिला, अगं मुली, तुझ्या नवऱ्याला दंश करण्यास साप येईल, त्याला पिण्याकरिता दूध ठेव. एक कोरा करा जवळ ठेव. दूध पिऊन सर्प कोऱ्या कऱ्यात शिरेल. अंगच्या चोळीनं दूध तोंड बांधून टाक. सकाळी उठून आईला ते वाण दे. तिनं सर्व तयारी केली. दृष्टांताप्रमाणे सर्व घडून आलं. काही वेळानं तिचा नवरा उठला. भूक लागली म्हणून लागला. लाडू खायला दिले. फराळ झाल्यावर तिला आपली अंगठी दिली. पहाटेच उठून ताट घेऊन बिऱ्हाडी गेले. मामा भाचे मार्गस्थ झाले. दुसऱ्या दिवशी काय झालं? हिनं सकाळी उठून स्नान केलं. आपल्या आईला वाण दिलं. आई उघडून पाहू लागली, तो हार निघाला. आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला. पुढं पहिला वर मांडवात आला. मुलीला खेळायला आणली. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही, मी याच्याबरोबर खेळत नाही. रात्रीची लाडवाची व अंगठीची खूण काही पटेना. आईबापांना पंचायत पडली, हिचा नवरा कसा सापडावा? नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं. जो ब्राह्मण येईल त्याचे पाय मुलीनं हातात अंगठी घालून धुवावे, आईनं पाणी घालावं, भावानं गंध लावावं आणि बापानं विडा द्यावा, असा नित्यक्रम चालू केला. हजारो लोक येऊन जेवू लागले. इकडं मामा भाचे काशीस गेले. पुष्कळ दानधर्म केला, तीर्थयात्रा केल्या, ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले. एके दिवशी भाच्यास मूर्छा आली. यमदूत प्राण न्यायला आले. मंगळागौर आडवी आली. त्या दोघांचं युद्ध झालं. यमदूत पळून गेले. गौर तिथंच अदृश्य झाली. भाचा जागा झाला तसा आपल्या मामाला सांगू लागला, मला असं स्वप्न पडलं. मामा म्हणाला, ठीक झालं, तुझ्यावरचं सगळं संकट टळलं. उद्या आपण घरी जाऊयात. आणि परत येऊ लागले. लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दासींनी येऊन सांगितलं, अन्नछत्र आहे, तिथं जेवायला जा. हे म्हणाले, आम्ही परान्न घेत नाही. दासीनं यजमानीस सांगितलं. त्यांनी पालखी पाठवली. आदरातिथ्य चांगलं झालं. पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं, नवऱ्यानं अंगठी ओळखली. आई बापांनी विचारली, तुझं जवळ खूण काय आहे? त्यानं लाडवाचं ताट दाखविलं. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामा भाचे सून घेऊन घरी आले. सासू सुनेचं पाय धरले व तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असं म्हणाली. तिनं सांगितले, मला मंगळागौरीचे व्रत असतं, ही तिची कृपा आहे. सासर माहेरची, घरची दारची माणसं सर्व एकत्र आली आणि या व्रताचं उद्यापन केलं. तिला मंगळागौरी प्रसन्न झाली तशी तुम्हाला आम्हाला प्रसन्न हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकीच देवाची प्रार्थना करा. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण हो.